मित्रांनो, तूर या पिकामध्ये आपल्याला तिसरी फवारणी जर करायची असेल तर ती कधी करायची आहे, त्याचबरोबर या फवारणीमध्ये कोणकोणत्या गोष्टीचा वापर करायचा आहे, सोबतच मित्रांनो या फवारणीचे आपल्याला काय काय फायदे आपल्याला पाहायला मिळतात याचबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही तूर उत्पादक शेतकरी असेल आणि पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आले असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तूर पिकाविषयी नवनवीन माहिती जे काही चॅनलच्या माध्यमातून दररोज टाकत असतो त्या लवकरात लवकर तुम्हाला मिळण्यासाठी हे मदत होईल. तर मित्रांनो, तूर या पिकामध्ये आपल्याला तिसरी फवारणी जी आहे ते साधारणतः आपलं तूर हे पीक माझ्या पाठीमागे जर तुम्ही बघितलं तर हे साधारणतः 100% फुलरावस्थेत आहे आणि 30% याला शेंगा देखील लागण्यासाठी सुरुवात झालेली आहे. म्हणून अशा वेळेस आपल्याला तूर या पिकामध्ये तिसरी फवारणी अतिशय महत्त्वाची फवारणी असते, ती करून घ्यायची आहे, ज्यामध्ये तुम्हाला अळी नियंत्रण करायचं आहे, त्याचबरोबर बुरशीचं नियंत्रण करायचं आहे आणि तूर या पिकामध्ये फुलांचं रूपांतर 100% शेंगामध्ये होण्यासाठी देखील एका खताचा वापर आपल्याला करायचा आहे किंवा एका टॉनिकचा वापर आपल्याला करायचा आहे. तर म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आपण सर्वप्रथम बघूया की अळी नियंत्रणासाठी या अवस्थेमध्ये फुलाच्या अवस्थेमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात तूर या पिकामध्ये अळी पाहायला मिळते आणि त्याचं नियंत्रण आपल्याला करणे फार गरजेचं असते. त्यामध्ये मित्रांनो अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला ॲम्प्लिकोचा वापर करायचा आहे आणि ॲम्प्लिकोचं जे प्रमाण आहे ते 10 मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे आणि तूर पिकामध्ये अळीचं नियंत्रण हे चांगल्या पद्धतीने या अवस्थेमध्ये करायचं आहे. मित्रांनो, आपल्याला त्या ठिकाणी ॲम्प्लिको नाही मिळालं किंवा बऱ्याच शेतकरी बंधूंना ते महाग वाटत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी इमामेक्टिन बेन्झोएट या कीटकनाशकाचा देखील वापर करू शकता. त्याचं जे प्रमाण आहे ते 10 ग्रॅम प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे आणि इमामेक्टिन बेन्झोएटचा जो वापर आहे तुम्हाला अळीच्या नियंत्रणासाठी करायचा आहे, तर कमी किमतीमध्ये ते तुमचं होऊन जाईल. मित्रांनो, त्याचबरोबर जे आहे ते आपल्याला महत्त्वाचं असते की बुरशीचं नियंत्रण आपण कशा पद्धतीने या अवस्थेमध्ये करायला पाहिजे. बुरशी नियंत्रणासाठी तुम्ही जे आहे ते एक रेडोमिल गोल्ड नावाचं बुरशीनाशक येते, ज्यामध्ये मेटालॅक्झिल पण मँकोझेब हा घटक आहे आणि हे जे बुरशीनाशक आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं तूर या पिकामध्ये बुरशी नियंत्रणासाठी मदत करत असते. तर याचं जे प्रमाण आहे ते 30 ग्रॅम प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे आणि रेडोमिल गोल्डचा वापर जो आहे तो आपल्याला या अवस्थेमध्ये करायचा आहे. मित्रांनो, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्याला फुलगळ देखील या अवस्थेमध्ये झाली नाही पाहिजे. त्यासाठी तुम्ही बोरांचा वापर करू शकता. बोरांचं जे प्रमाण आहे ते 25 ग्राम प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे आणि बोरांचा वापर आपल्याला पिकामध्ये फुलांचं रूपांतर शेंगामध्ये ज्यावेळी होत असते त्यावेळी आपल्याला याचा वापर करायचा आहे, जेणेकरून फुलगळ हे देखील होणार नाही. सोबतच मित्रांनो, आपल्याला 100% फुलांचं रूपांतर शेंगामध्ये होण्यासाठी आपल्याला या ठिकाणी 05234 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे आणि 05234चा वापर तूर या पिकामध्ये अतिशय महत्त्वाचा या अवस्थेमध्ये आहे, जेणेकरून जे काही 30% शेंग आपल्या झाडाला लागलेली आहे त्याचं दाण्याचं वजन वाढते, 34% यामध्ये पोटॅश आहे आणि 52% फॉस्फरस आहे, जेणे बाकीचं जे फुलं आपलं रूपांतर लवकरात लवकर होण्यासाठी शेंगामध्ये यासाठी देखील हे फॉस्फरस मदत करत असते. त्यामुळे 05234चा वापर 100 ग्रॅम प्रतिपंप असं आपल्याला करायचा आहे.
त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला एका या अवस्थेमध्ये आपल्या पिकाला जे आहे ते एक अन्नद्रव्याची मोठ्या प्रमाणात आवश्यकता भासते, म्हणून आपल्याला त्या ठिकाणी एक मायक्रोन्युट्रिएंटचा वापर करायचा आहे. कुठल्याही चांगल्या कंपनीचा एखादा मायक्रोन्युट्रिएंट घेऊन तुम्ही त्याचा वापर 40 ते 50 मिली प्रतिपंप असं करून आपल्या तूर या पिकामध्ये अन्नद्रव्याची देखील पूर्तता आपल्याला करून घ्यायची आहे. मित्रांनो, तूर या पिकामध्ये तिसरी फवारणी अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे ही फवारणी आपल्याला टाळायची नाही आहे. तर अशाच पद्धतीच्या तूर या पिकाविषयी नवनवीन माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर Helping Farmer या पेजला नक्की फॉलो करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.